नमस्कार. आधुनिक जीवनशैलीची देणगी म्हणजे बऱ्याच जणांना होणारे अम्लपित्त, बद्धकोष्ठ, अपचन असे पचन विकार. पचनशक्ती हे आरोग्याचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. अग्नी म्हणजेच आरोग्याचा मूळ आधार आहे. आयुर्वेदामध्ये चिकित्सा म्हणजे काय चिकित्सा, काय म्हणजे अग्नी. तेव्हा कुठल्याही आजारामध्ये अग्नी किंवा पचनशक्तीचा विचार प्राधान्यानं करणं हीच आयुर्वेदाची खासियत आहे. आज आपण पाहणार आहोत पोट साफ न होण्याची महत्वाची कारणं, कारण प्रत्येक समस्येमागचं कारण समजावून घेणं खूप महत्वाचं आहे. आयुर्वेदानुसार संक्षेपतः क्रियायोगो निदान परिवर्जनम, म्हणजे एखाद्या समस्येचं कारण दूर करणं हा पहिला उपाय आहे. बरेचदा कारण समजून न घेताच केलेले जे उपचार असतात ते तात्पुरते ठरतात, ते यामुळेच. त्याचबरोबर त्यासाठीचे constipationसाठीचे काही सोपे उपाय सुद्धा आपण आज पाहणार आहोत, जे प्रत्येकाच्या पचनशक्तीसाठी उपयोगी आहेत. बऱ्याच जणांना मनानच वेगवेगळे लॅक्झेटिव्ह किंवा पोट साफ होण्यासाठीची औषधं असतात, ती रोज घेण्याची सवय असते आणि त्यामुळे काय परिणाम होतो तेही आपण पाहूया. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. माझा प्रॅक्टिसमधला प्रदीर्घ अनुभव आणि आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत यांची सांगड घालून अधिकाधिक शास्त्रशुद्ध आणि आजच्या जीवनशैलीसाठी प्रॅक्टिकल असा आयुर्वेद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न म्हणजेच आपलं Arham ayurved हे यूट्यूब चॅनल. सर्वात आधी पाहूया की constipation किंवा विबंध होण्याची कारणं. आहारामध्ये खूप कोरडे पदार्थ असणे, उदाहरणार्थ बेकरीचे पदार्थ, हे शरीरात जाऊन रुक्षता म्हणजे कोरडेपणा निर्माण करतात. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोडा, साखर, वनस्पतीजन्य तूप असतं, त्यामुळे शरीरात वात वाढतो. तसंच नमकीन म्हणजे फरसाण किंवा चिप्स, कुरकुरे असे जे रेडीमेड पॅकेटमधले पदार्थ आहेत ते जरी तळलेले असले तरी त्यामुळे शरीरातला कोरडेपणा वाढतोच. जेव्हा तुमच्या आहारात साखरेचं, मिठाचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे शरीरात हायग्रोस्कोपिक ॲक्शन होते, म्हणजे शरीरातलं पाणी शोषलं जातं. खूप गोड पदार्थ जसं वारंवार चहा, कॉफी किंवा लोणचं, पापड, चिप्स असे मिठाचे पदार्थ, यामुळे पोटामध्ये कोरडेपणा निर्माण होतो आणि मलशुद्धी होत नाही, constipation होतं. दुसरं कारण म्हणजे जेवणाच्या चुकीच्या वेळा. भूक लागल्यानंतरही न जेवणं किंवा पहिलं जेवण पचलेलं नसतानाच पुन्हा खाणं, या दोन्ही कारणांनी पचन बिघडतं आणि constipation किंवा पोट साफ होण्याला प्रॉब्लेम होतो. मी बऱ्याच व्हिडिओजमधून पुन्हा पुन्हा सांगत असते की रात्रीचं जेवण हे सूर्यास्ताच्या जवळपास व्हायलाच हवं, तरच त्याचं पचन योग्य होतं. जर रात्री 9-10च्या पुढे तुमची जेवणाची वेळ असेल आणि त्यानंतर तासाभरात तुम्ही झोपत असाल तर अपचन किंवा त्या संदर्भातल्या काही ना काही तक्रारी नक्की होतात. शरीरातला पित्तदोषाचा काळ असतो सकाळी 10 ते 2, म्हणून दुपारचं जेवण 11-11:30च्या सुमारास आणि संध्याकाळचं जेवण सूर्यास्ताच्या आसपास व्हायलाच हवं.
तिसरं कारण आहे चुकीचा विहार किंवा तुमची जीवनशैली. व्यायामाचा अभाव, सतत बैठकाम यामुळे सुद्धा constipation होतं. विशेषतः रात्री खूप उशिरापर्यंत जागरण केलं तर शरीरातला वातदोष म्हणजे कोरडेपणा वाढतो आणि त्यामुळे constipation व्हायला लागतं. constipation होण्याचं चौथं कारण आहे मानसिकता. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मनाचा, विचारांचा पचनाशी खूपच जवळचा संबंध असतो. अतिशय ताणतणाव, चिंता या गोष्टींमुळे पचन बिघडतं. आयुर्वेदानुसार चिंता, शोक, भय या गोष्टींनी वात वाढतो. एका पेशंटची अगदी क्रॉनिक constipationची तक्रार होती. वर्षानुवर्ष झालेल्या घटना किंवा झालेला त्रास त्यांनी मनात धरून ठेवला होता आणि तसाच परिणाम शरीरात सुद्धा होत होता. सोडून देण्याची भावना नसल्यामुळे शरीरात सुद्धा जे टॉक्झिन्स आहेत बाहेर टाकून द्यायला हवे असा मलभाग किंवा दोष साचून राहतो. ही झाली constipationची महत्वाची कारणं. खरं म्हणजे constipation म्हणजे नेमकं काय, कारण ही खूप ब्रॉड कन्सेप्ट आहे. नैसर्गिक काय आहे तर रोज उठल्या उठल्या मलशुद्धी होणं, फार वेळ न लागता होणं, तुमच्या प्रकृतीनुसार दिवसातून एकदा किंवा दोनदा सहजपणे पोट साफ होणं ही निसर्ग नियम आहे हा. पण जर मलशुद्धीसाठी फार वेळ लागत असेल, म्हणजे कोणाकोणाला 15-20 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागतो, तर हे एक प्रकारचं constipation किंवा विबंध आहे. जर पोट साफ होण्यासाठी जोर द्यावा लागत असेल किंवा रोज कुठलं ना कुठलं औषध घ्यायला लागत असेल किंवा बऱ्याच जणांची एक तक्रार असते की चहा, कॉफी किंवा भरपूर गरम पाणी पिल्याशिवाय मलशुद्धीचा वेगच येत नाही, संवेदना होत नाही, तर हे सुद्धा एक प्रकारे constipationच आहे. आयुर्वेदानुसार 13 नैसर्गिक संवेदना आहेत ज्यांना वेग असं म्हटलंय. कुठल्याही नैसर्गिक संवेदनेला जबरदस्तीने रोखून धरू नये किंवा त्याचं प्रवर्तन करू नये असा आयुर्वेदाचा बेसिक नियम आहे. रोगाः सर्वे पिजायन्ते वेगो दीरण धारणै. म्हणून जेव्हा मलप्रवृत्तीची संवेदना येते तेव्हा कुठल्याही कारणाने त्याकडे दुर्लक्ष करणं हे constipationचं एक महत्वाचं कारण असू शकतं. आणि त्याचीच दुसरी बाजू, उलट बाजू म्हणजे काय, तर रोज कुठलं ना कुठलं लॅक्झेटिव्ह घेणं आणि बलपूर्वक जबरदस्तीनं मलप्रवर्तन करणं हे सुद्धा चूक आहे. याच्यामुळे परसाकडे खडे होणे किंवा कडक मलप्रवृत्ती होणे, पोटात गॅस धरणे, डोके दुखणे, आळस, पाय दुखणे, मुख दुर्गंधी अशा बऱ्याच तक्रारी constipation होऊ शकतात. तर ही झाली constipationची कारणं आणि त्यामुळे निर्माण होणारी काही लक्षणं किंवा महत्वाच्या समस्या. आता वळूया यासाठी काय उपाय करायचे त्याकडे. यासाठी एक महत्वाचं सूत्र लक्षात ठेवा. तत्र अल्पे लंघनम पथ्यम मध्ये दीपन पाचनम प्रभूते शोधनम तदही. म्हणजे जेव्हा तात्पुरती तक्रार आहे तेव्हा जीवनशैलीतले बदल किंवा थोड्या औषधांनी उपयोग होतो. आता जीवनशैलीतले महत्वाचे बदल कोणते, तर पहिला म्हणजे सकाळी लवकर उठणे. ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत असं आयुर्वेद म्हणतो. सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी शरीरातली दोषस्थिती आहे ती मलशुद्धीसाठी पूरक असते. जेवढं तुम्ही उशिरा उठता तेवढं constipation होण्याची शक्यता वाढते.
आणि जीवनशैलीतला दुसरा आवश्यक बदल म्हणजे व्यायाम. अर्थात प्रत्येकानं काही तक्रार असो किंवा नसो, व्यायाम तर करायलाच हवा. त्यातही जर पोटाची तक्रार असेल तर सूर्यनमस्कार, हलासन, मच्छिंद्रासन अशी पोटाची आसनं करायला हवीत. या योगासनांमुळे पोटाच्या सगळ्या ग्रंथींना खूप छान आणि पॉझिटिव्ह स्ट्रेच मिळतो, ज्यामुळे सगळ्या ग्लँड्सचे सिक्रेशन सुधारतात, पाचक स्राव सुधारतात, पचन सुधारतं आणि मग मलशुद्धी योग्य प्रकारे व्हायला लागते. हे झाले दोन जीवनशैलीतले बदल. पण जर खूप जुनाट त्रास असेल तर त्यासाठी पंचकर्मासारखे योग्य उपचारच करायला हवेत. याला म्हणतात शोधन. मलशुद्धीची जर तक्रार असेल तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये, कारण त्यामुळे शरीरात आमदोष, टॉक्झिन साचत जातात आणि नंतर त्वचा विकार, श्वसन विकार, पचन विकार आणि असे असंख्य विकार उत्पन्न करतात. म्हणून मलशुद्धी होणं खूपच महत्वाचं आहे. पंचकर्मांमध्ये विरेचन, बस्ती अशी पंचकर्म तुम्ही अनुभवी वैद्यांच्या देखरेखीखालीच करायला हवीत. आता यासाठी काही आहार्य द्रव्य किंवा सोपी औषधं सुद्धा उपयुक्त असतात. त्यातलं सगळ्यात पहिलं आहे काळ्या मनुका. जर तुमची प्रकृती पित्ताची असेल, शरीरात उष्णता असेल किंवा उन्हाळा असताना जर constipationची तक्रार असेल तर मनुका बेस्ट ऑप्शन आहे. साधारण 15 ते 20 मनुका 1-2 तास भिजवाव्या आणि सकाळी उपाशीपोटी चावून खाव्या. आणि याचा दुसरा ऑप्शन म्हणजे मनुकांचं सूप. यासाठी 15-20 मनुका 2 कप पाण्यात उकळाव्या. हे निम्म उरल्यानंतर यामध्ये चिमूटभर सैंधव आणि 1 चमचा घरचं तूप घालावं. घरी बनवलेलं तूप सुद्धा स्निग्ध असल्यामुळे शरीरातला, पचन संस्थेमधला कोरडेपणा कमी करून सुखपूर्वक मलशुद्धी होण्यासाठी मदत करतं, जे घरी बनवलेलं तूप आहे ते. पण सध्या खात्रीचं तूप मिळणंच फार दुर्मिळ आहे. त्यासाठी पर्याय काय, तर घाण्यावर काढलेलं बदामाचं शुद्ध तेल. तर गरम पाण्यात किंवा मनुकांच्या सूपमध्ये तुम्ही तुपाऐवजी 1 ते 2 चमचे बदाम तेल टाकून घेऊ शकता. हे सूप रात्री झोपताना घेतलं तर सुखपूर्वक मलशुद्धी होते आणि उष्णता सुद्धा कमी होते. हा झाला पहिला उपाय मनुका. दुसरा आहे एरंडेल तेल. जेव्हा वात खूप वाढलेला असतो, कोरडेपणा असतो, जुनाट constipationची तक्रार असते, त्यावेळी एरंडेल तेलाचा खूप छान उपयोग होतो. त्याविषयी आपण अगदी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पुन्हा पाहू शकता. ज्यांना खूप जुनाट तक्रार आहे त्यांनी आठवड्यातून एकदा 10 ते 20 ml लाकडी घाण्यावर बनवलेलं शुद्ध एरंडेल तेल अवश्य घ्यावं. रिफाईंड तेलानं म्हणावं तितका फायदा होत नाही बरं का. लाकडी घाण्यावरचं एरंडेल तेल आणि शुद्ध बदाम तेल, तेही लाकडी घाण्यावरचं आपल्या कॅटलॉगमध्ये आहे. ते ऑर्डर करायचं असेल तर या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी एरंडेल तेलाचा, आपल्या या घाण्यावरच्या तेलाचा अनुभव घेतला असेल तर तुमचा फीडबॅक कमेंट्समध्ये नक्की लिहा. आता आजचा तिसरा उपाय तो आहे त्रिफळा. आवळा, हिरडा, बेहडा यांचं मिश्रण असलेलं हे सुप्रसिद्ध कॉम्बिनेशन आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा त्रिफळा चूर्ण, 1 कप गरम पाणी आणि 1 चमचा घरचं तूप किंवा बदाम तेल असं मिश्रण घेतलं तर कोरडेपणा येत नाही, पोट साफ राहतं. त्रिफळामुळे पित्त कमी होतं. एवढंच नाही तर खरं तर वात, पित्त, कफ हे तीनही दोष संतुलित ठेवण्यासाठी त्रिफळा अतिशय चांगला आहे. तसंच केसांसाठी, डोळ्यांसाठी, त्वचेसाठी सुद्धा त्रिफळा उपयोगी आहे. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनाही त्याचा उपयोग होतो. फक्त दीर्घकाळ त्रिफळा घेतल्यामुळे कोरडेपणा येऊ नये म्हणून त्याबरोबर घरचं तूप किंवा बदाम तेल मात्र घ्यायला हवं. आता हे झाले 3 उपाय जे तुम्ही सहज करू शकता. पण बऱ्याच जणांना कुठलं ना कुठलं चूर्ण किंवा रेचक औषध घेण्याची सवय असते. अशा चूर्णांमध्ये मोठ्या प्रमाणात मीठ असतं, त्यामुळे या चूर्णांची सवय लागते. हळूहळू डोस वाढवावा लागतो, म्हणजे आधी अर्धा चमचा चूर्ण लागत असेल तर नंतर 1 चमचा, नंतर 1.5 चमचा असा त्याचा डोस वाढत वाढत जातो. शिवाय अतिरिक्त मिठामुळे होणारे दुष्परिणाम वेगळे, म्हणून शक्यतो कुठलंही खारट चूर्ण पोट साफ होण्यासाठी मनानेच घेऊ नये. खूप तीव्र रेचक औषधं घेतल्यामुळे पचनसंस्था आणखी दुर्बल होते, कारण नैसर्गिकपणे मलशुद्धी होण्याची जी प्रक्रिया व्हायला हवी ती होत नाही, त्यामुळे इंटेस्टाइन्स आणखी वीक होत जातात. म्हणून खूप तीव्र औषधं घेणं मनानं घेणं नक्की टाळावं. आता आपण जी 3 औषधं पाहिली ती मात्र निर्धोक आहेत. विशेषतः ज्यांना खूप उष्णता होते, पित्त प्रकृती आहे किंवा उन्हाळा आहे, अशा वेळी मनुका, साजूक तूप आणि त्रिफळा हे चांगले पर्याय आहेत. ज्यांना वाताचा त्रास आहे, पावसाळा आहे, त्यांच्यासाठी बदाम तेल सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि ज्यांची कफ प्रकृती आहे, वजन जास्त आहे आणि क्रॉनिक constipation आहे, अशा लोकांसाठी एरंडेल तेल उत्तम पर्याय आहे. एरंडेल तेलाचा सुद्धा अतिरेक मात्र करू नये. या सगळ्या उपायांचा आणि आपण जी कारणं पाहिली किंवा जीवनशैलीतले बदल पाहिले त्यांचा नक्की फायदा होतो. पण काही जुनाट आजारांचा दुष्परिणाम किंवा खूप तीव्र constipation असेल तर वैद्यांचा सल्ला घेणं आणि योग्य पंचकर्म करणं सगळ्यात उत्तम. मला वाटतं की या संदर्भातल्या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तर आपण आज पाहिली आहेत. या माहितीचा तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्की उपयोग होईल अशी मला खात्री वाटते. खराखुरा आयुर्वेद अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याच्या या आरोग्य यात्रेमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा आणि अशी माहिती आपल्या परिचितांपर्यंत नक्की पोहोचवा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर अवश्य करा. आजच्या व्हिडिओ संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या कमेंट्स असतील, काही फीडबॅक असतील तर लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.